आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आपण आपल्या कुलदेवीची सेवा अवश्य करतो. तर ती कोणती सेवा आहे की ज्या सेवेने आपले कुटुंब सुखी, समृद्धी आणि समाधानी होईल? तर विवाहितेने अशा कोणत्या चार सेवा आहेत किंवा जे कुलदेवीचे कुलधर्म कुलाचार आहेत ते केले पाहिजे, तर हे आवर्जून पहा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण माहिती अवश्य पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबाची एक कुलदेवी आणि एक कुलदैवता असते. तर त्या कुलदेवीची आराधना करणे, कुलदेवीची सेवा करणे अत्यंत गरजेचे असते. आज आम्ही तुम्हाला कुलदेवीच्या अशा चार गोष्टी सांगणार आहोत की त्या रोज केल्या तर आपल्या परिवाराला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर पहिली गोष्ट आहे, आपल्याला आपली कुलदेवी माहिती असते, त्यामुळे आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती आपल्याकडे असतेच आणि त्या मूर्तीचे किंवा फोटोचे आपण सकाळ संध्याकाळ पूजा केली पाहिजे, त्याला धूपदीप दाखवला पाहिजे, त्यांची आंघोळ घातली पाहिजे, हळदी कुंकू वाहिलं पाहिजे, विशिष्ट वेळी त्यांची ओटी भरली पाहिजे, रोज त्यांची पूजा करावी. आणि दुसरी गोष्ट, कुलदेवीचा एक मंत्र येतो, तो मंत्र आपण अवश्य रोज जप करावा. तर दुसरी गोष्ट, आपल्याला माहिती आहे की आपली कुलदेवी कोणती आहे आणि तिचा एक विशिष्ट मंत्र असतो, तो मंत्र आपल्याला एक माळ तरी दिवसभरात एकदा तरी जप करावा. त्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते आणि आपलं कुटुंब सुखी राहते, समृद्ध राहते, कसले नैराश्य दरिद्रता येत नाही आणि लक्ष्मी आपल्या घरात सदैव राहते. पण जर आपले अशी गोष्ट असेल की आपल्याला आपली कुलदेवी काय कोणती आहे आपल्याला माहीत नसेल, की आपली तुळजापूरची तुळजा भवानी आहे, माहूरची रेणुका देवी आहे, कोल्हापूरची अंबाबाई आहे, की आपली वेगवेगळ्या आणखीन देवी असतात त्या आहेत, तर ते माहीत नसेल तर आपण अगदी सोप्पात सोपं ओम कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ रोज जप करावी. दुसरी गोष्ट, आपण ही जी जपमाळ करतो ती आपण सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही करू शकतो. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे, कुलदेवी आपण साधारण कोणाची कोणती कुलदेवी असू शकते. तुळजापूरची तुळजाभवानी, अंबाबाई, रेणुका माता, अशा आपण आपली कोणतीही कुलदैवत असू शकतं. वणीची देवी, अशा कोणती कुलदैवत असली तरी आपण मंगळवार किंवा शुक्रवार कुलदेवीच्या नावाने उपवास करावा. जर आपल्याला उपवास करणे शक्य नसेल तर आपण रोज देवीच्या नावाने एक माळ जप करावा. आणि चतुर्थी, एकादशी, कुलदेवीच्या दिवशी आपण उपवास केलेला आपल्या कुटुंबासाठी खूप लाभदायक असतो. आणि मंगळवारी आणि शुक्रवारी विशेष आपण देवीची सेवा केली पाहिजे. या दिवशी आपण कुंकुमार्चन केलं पाहिजे. हे कुंकू आपण दररोज आपल्या कपाळी लावलं पाहिजे. आणि विवाहितेंनी या चार गोष्टी किंवा ह्या चार सेवा आपल्या कुल धर्म कुलाचारानुसार कराव्यात कुलदेवीच्या, त्याने आपले कुटुंब नेहमी सुखी, समाधानी आणि समृद्ध राहते. तर चौथी आणि शेवटची गोष्ट आहे की आपण वर्षातून एकदा तरी सर्व कुटुंबांनी कुलदेवीचे दर्शन तिचे जिथे म्हणजे जागृत आहे किंवा जिथे मेन स्थान आहे, पीठ आहे, तिथे जाऊन आपल्या सर्व घरातील सदस्यांना घेऊन दर्शन घ्यायचं आहे. त्यावेळी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, आरती करून घ्यायची आहे, शक्य असल्यास आपण तिथे जागरण करायचं आहे. अशी आपण कुलदेवीची सेवा केली तर आपले कुटुंब नक्कीच सुखी, समृद्धी आणि समाधानी होईल. तर आज आहे मंगळवार, तर आपण यापैकी कोणतीही एक सेवा करू शकतो. आपण आपल्या कुलदेवीचा मंत्र जाप करायचा आहे. आपण सकाळी स्नान झाल्यानंतर उठून देवीची पूजा करायची आहे, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, नाहीतर यूट्यूबला लावून दिलं तरी चालू शकेल. कुंकुमार्चन करायचं आहे आवश्यक. त्यानंतर देवीची ओटी भरायची असेल, आपण अधिक महिन्यामध्ये ओटी भरली नसेल तर देवीची ओटी भरायची आहे. ती ओटी एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी आपण एखाद्या विवाहित सुहासनी महिलेला देऊन द्यायची आहे. आणि आपण अशी मंगळवारी कुलदेवीची सेवा करायची, यामुळे आपल्याला भरपूर फायदे होतात. निश्चितच आपण याचे परिणाम पाहू शकतो, याचे फळ आपल्याला निश्चितच चांगले मिळेल. तर नक्की याचा लाभ घ्या. धन्यवाद.